दहावा आंतरराष्ट्रीय योग दिन श्री दत्त बहुउद्देशीय विकास मंडळ आरण संचलित संजीवन विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय, वसुंधरा इंग्लिश मीडियम स्कूल व एस एस प्राथमिक विद्या मंदिरात मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी प्रशिक्षकांनी योगा का करावा व तो केल्याने होणारे फायदे विद्यार्थ्यांना सांगितले. या संकुलातील एकूण चारशे बत्तीस विद्यार्थ्यांनी योगासने व प्राणायाम या प्रसंगी केली. यामध्ये वॉर्मिंग अप, ताडासन, वृक्षासन, वज्रासन, सिंहासन, हास्यासन, सूक्ष्म व्यायाम, कपालभाती, अनुलोम विलोम, सूर्यनमस्कार इत्यादींचा समावेश होता. बालचमूंनी हास्यासन अतिशय आनंदाने केले. या हास्यासनावेळी शाळेचा परिसर दुमदुमून गेला होता. संस्थेचे अध्यक्ष तथा समाज कल्याण समितीचे माजी सभापती शिवाजी कांबळे, योगगुरू महेश पवार, मोहन कुंभार यांच्या मार्गदर्शनाखाली पतंजली योग समिती जिल्हा सदस्य प्राचार्य सुभाष रणदिवे, संकेत पूर्वत, बाळकृष्ण व्यवहार यांच्यासह मुख्याध्यापक अमोल सरडे, योग प्रशिक्षक नीलकंठ पवार, सर्व शिक्षक, पालक व विद्यार्थ्यांनी योग प्राणायामाचा आनंद घेतला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विद्या चव्हाण यांनी केले तर प्रास्ताविक प्राचार्य सुभाष रणदिवे तर आभार मुख्याध्यापक सरडे यांनी मानले. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.